आणि शाखा माझ्या नावावर आहे, शाखा शिवसेनेची आहे म्हटल्यानंतर आम्ही शिंदेच्यावर असणार. शाखा माझ्या शिवसेनेची आहे आणि कुठे असणार ह्याच्याशिवाय? उद्धवजींचा मला आदर आहे, आज बाळासाहेबांचा तो पुत्र आहे म्हणून, पण त्यांनी हिंमत करावी, ते हिंमत करणार नाहीत, करावी, मग पुढे काय होतं ते पाहावं. कधी नाही. अहो कुठे जात नव्हते ते, घराच्या बाहेर पडत नव्हते, कुणा भेटत नव्हते आमदारांना, ते कशाला येतात? आता बाहेर पडले, पडले म्हणजे त्यांना पडावं लागलं. शाखा पाडली नाही आहे, ती शाखा पूर्ण बांधणीसाठी तोडलेली आहे. ती शाखा बांधल्यानंतर त्यातून जी कामं होत नव्हती शिवसेनेकडून, कामं कामं लोकांची, ती कामं इथून पुढे अव्याहत लोकांची कामं ह्या शाखेतून होणार आहेत, होणार.
तर हा व्हिडिओ आपण पाहिला. या गृहस्थांचं म्हणणं आहे की ती शाखा माझ्या नावावर आहे आणि मी शिंदेच्या सोबत आहे. मुंब्र्यातील वयोवृद्ध शिवसैनिक समोर आलेले आहेत. मुंब्र्यामध्ये शिवसेनेची शाखा पाडल्याच्या मुद्द्यावरून शिंदे आणि ठाकरे गटात सुरू असलेल्या वादात एक वयोवृद्ध शिवसैनिकाची एंट्री झालेली आहे. ठाणे येथील मुंब्रा या भागात शिवसेनेची शाखा पाडल्याच्या मुद्द्यावरून शिंदे आणि ठाकरे गटात सुरू असलेल्या वादात एक वयोवृद्ध शिवसैनिकाची एंट्री झाली आहे. जी शाखा पाडण्यात आली त्या शाखेचे अग्रीमेंट आपल्या नावावर आहे आणि आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत असल्याचा दावा त्यांनी केलाय. उद्धवराव जगताप या जुन्या शिवसैनिकांनी हा दावा केलाय. त्यांचं वय शहाण्णव वर्ष असल्याचं सांगितलं जात आहे. शाखा माझ्या नावावर आहे आणि ती शिवसेनेची आहे, शिवसेना एकनाथ शिंदेची आहे, मग मी एकनाथ शिंदेच्या सोबत असणार. दिघे साहेब असताना ही शाखा बांधली होती आणि मी त्यावेळी उपस्थित होतो. तुमच्या नावावर शाखा करायची आहे असं स्वतः दिघे साहेबांनी तेव्हा मला म्हटलं होतं आणि आजही याचं ॲग्रीमेंट माझ्या नावावर आहे. उद्धव ठाकरेंनी ठाण्यात एकतरी शाखा बांधली आहे का, असं ज्येष्ठ शिवसैनिक उद्धवराव जगताप यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतील शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेतील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना बाहेर काढत शिंदे गटाने ही शाखा जेसीबीने जमीनदोस्त केल्याचं पाहायला मिळालं आणि त्या दरम्यान प्रचंड गोंधळ उडाला. या शाखेच्या पाडकामावरून शिंदे गट, ठाकरे गट एकमेकांमध्ये आक्रमक बघायला मिळाले. संबंधित शाखेसह ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे थेट मुंब्र्यात पोहोचले आणि यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. दोन्ही गट एकमेकांच्या समोर उभे ठाकले आणि उद्धव ठाकरे मुंब्रा मुंब्र्यामध्ये येण्यावरही जगताप यांनी भाष्य केलं. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे पुत्र असल्याने त्यांच्याबद्दल आदरच आहे, पण त्यांनी कधीच इथल्या शाखेला भेट दिली नाही. मग आज ते का येत आहेत? ते कुठेच जात नव्हते, कुणाला भेटत नव्हते. आज ते एकनाथ शिंदेमुळे घराच्या बाहेर पडू लागले.
असं देखील उद्धव जगताप यांनी म्हटलंय. तसंच शिवसेनेची शाखा माझ्या नावावर आहे, आजही आम्ही त्याचा कर भरतोय, पुढेही शाखा सुरू राहतील आणि शाखेतून लोकांची कामं होत राहतील. शाखेवरून होणारे वाद अत्यंत चुकीचे आहेत. ज्या शाखा आम्ही बांधल्या त्यावर तुम्ही कसले दावे करता? ठाण्यात एकतरी शाखा त्यांनी बांधलेली दाखवावी. बाळासाहेबांच्या विचारांचे लोक त्या शाखेत बसलेले दाखवावेत, अशी ही जोरदार टीका जगताप यांनी यावेळेस केलेली आहे.